नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. राज्यघटनेनं जे आरक्षण दिलं आहे त्यात काही घटक हे वर्गीकरणाची मागणी करत आहेत आणि महाराष्ट्रातील धूर्त शासनाला हेच हवे आहे. जातीजातीमध्ये फूट कशी पाडता येईल आणि त्यांना वेगळं कसं करता येईल यासाठी हे सरकार प्रयत्नशील असल्याची प्रतिक्रिया राज्यसभेचे खासदार तथा माजी सामाजिक न्यायमंत्री तथा भीमशक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष खासदार चंद्रकांत हंडोरे यांनी दिली. संविधान साक्षरता अभियान परभणी जिल्ह्याच्या वतीने आयोजित सामाजिक ऐक्य परिषद परभणी येथील बी रघुनाथ सभागृह या ठिकाणी बुधवारी घेण्यात आली. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत खासदार हंडोरे हे बोलत होते. सर्व समाजातील घटकांनी एकत्र यावं आणि त्यातून प्रगती साधावी. सामाजिक, आर्थिक तसेच सर्व क्षेत्रामध्ये त्यांनी पुढे येणं ही काळाची गरज आहे. ही भूमिका सामाजिक ऐक्य परिषदेची आहे. राज्यघटनेनं जे आरक्षण दिलेलं आहे त्यात काही घटक वर्गीकरणाची मागणी करत असल्याचे सांगून महाराष्ट्रातील हे धूर्त सरकारला देखील हेच हवं आहे. जातीजातीमध्ये फूट कशी पाडता येईल आणि त्यांना वेगळं कसं करता येईल यासाठीचा हा प्रयत्न सुरू असल्याचे ते म्हणाले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबाबत विचारले असता ते म्हणाले, भीमशक्ती सामाजिक संघटना असून ही संघटना कोणतीही निवडणूक लढवत नाही. मात्र भीमशक्ती संघटनेचा कार्यकर्ता हा काँग्रेसचा सदस्य असेल आणि त्यांनी निवडणूक लढविण्याची इच्छा व्यक्त केली तर त्यासाठी आम्ही प्रयत्न करू. यावेळी बोलताना खासदार हंडोरे म्हणाले,
सामाजिक ऐक्य परिषद आज परभणीत झाली. त्याच्या मागचा हेतू होता की सर्व समाज घटकातले लोक एकत्रित यावे, त्यांनी स्वतःची प्रगती करण्यासाठी एकत्रित येणं आवश्यक आहे. सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि सर्व सेक्टरमध्ये त्यांनी पुढे यावं ही त्यामागची भूमिका होती. जे राज्यघटनेनं आरक्षण दिलेलं आहे त्याच्यामध्ये एका समाजातले काही लोक त्याच्यामध्ये अ, ब, क, ड असं वर्गीकरण मागतायत आणि इथलं धूर्त शासन महाराष्ट्राचं त्यांना ते पाहिजे आहे. जाती जातीमध्ये फूट कशी पाडता येईल आणि त्या पद्धतीनं त्यांना वेगवेगळं कसं करता येईल आणि ती मागणी सरकारनं त्यांची उचलून धरलेली आहे. त्याच्यावर सुप्रीम कोर्टानं काही निर्णय करायचं ठरवलेलं होतं. राज्य शासनानं काही अभ्यास समिती नेमलेली आहे. तर आज या ऐक्य परिषदेत मातंग, चर्मकार, ढोर आणि बहुजन समाजातले प्रतिनिधी आजच्या या परिषदेला उपस्थित होते.
या पत्रकार परिषदेत संघटनेचे राज्य उपाध्यक्ष विजय सुखदेव, जिल्हाध्यक्ष सतीश भिसे, प्रवक्ते सुहास पंडित आदी पदाधिकारी उपस्थित होते. परभणी शहर महापालिकेस वाढीव GST अनुदान मंजूर करावे यासाठी महापालिकेतील कर्मचारी संघटनेनं नगर विकास विभागाकडे एका पत्राद्वारे बेमुदत उपोषणाचा इशारा दिला होता. त्या संदर्भात राज्याच्या नगर विकास विभागाने राज्यातील महापालिकांनी वाढीव अनुदान मिळण्याबाबत केलेल्या मागणीच्या अनुषंगानं सर्वंकष अभ्यास करण्यासाठी 4 नोव्हेंबर 2025 रोजी आयुक्त तथा संचालक नगर परिषद प्रशासनालय संचालनालय यांच्या अध्यक्षतेखाली समितीची स्थापना केली आहे. ही समिती आपला अहवाल 30 दिवसात शासनाला सादर करणार असून समितीने केलेल्या शिफारसीनुसार महापालिकांना वाढीव अनुदान मिळण्याबाबतचा प्रस्ताव वित्त विभागास सादर करण्यात येणार आहे. शासनाने घेतलेल्या निर्णयामुळे आज परभणी महापालिकेतील कर्मचारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी ढोलताशाच्या गजरात गुलालाची उधळण करत आपला आनंद व्यक्त केला. शासनाच्या या निर्णयाविषयी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
महानगरपालिका अधिकारी व कर्मचारी संघटना व स्वच्छता कामगार संघटना त्या पदाधिकाऱ्यांनी आणि आम्ही सगळ्यांनी फार संघर्ष केला आणि त्या संघर्षाला आज आम्हाला यश मिळालं. आणि याच्यात म्हणजे आमचे सगळे कर्मचारी, आमचे सगळे पदाधिकारी, भारसाकळे साहेब, के. के. आंधळे साहेब, विनय ठाकूर साहेब, विशाल उबाडे साहेब, गोबारे साहेब, मोरे साहेब, तसेच आमचे ठाकूर साहेब आणि राठोड साहेब आणि झाडे साहेब, हे सगळ्यांनी फार मेहनत केली. त्या मेहनतचा आम्हाला यश मिळाला. आज एक इतिहास घडला की 4 तासामध्ये शासनाला एक GR काढावा लागला आणि तो यश फार मोठा आहे. आपल्यामुळे 7 नगरपालिकांचाही फायदा झाला. मी माझ्याकडून आणि माझ्या पदाधिकाऱ्याकडून प्रत्येक हर एक कर्मचाऱ्याचा मी आभार व्यक्त करतो. सगळ्यांनी याच्यात साथ दिल्याबद्दल हा यश आणि याची विनंती करतो प्रत्येक कर्मचाऱ्याला की अशीच एकजुटी राहू द्या, कारण आपल्यावर अन्याय होणार नाही. बस.
संत गुरु नानकजी यांच्या जयंतीनिमित्त आज बुधवारी परभणी शहरातील मुख्य मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक गीत आणि भजन गात समाज बांधवांनी या मिरवणुकीमध्ये आपला सहभाग नोंदवला. या प्रसंगी सिंधी पंचायत आणि संत कंवरराम सेवा मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
परभणी शहरातील व्यंकटेश नगर येथील व्यंकटेश मंदिर या ठिकाणी त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त आज दिनांक 5 नोव्हेंबर रोजी सायंकाळी दीपोत्सव कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी माजी मंत्री सुरेश वरपुडकर, हरिभक्त परायण माधवबुवा आजेगावकर, सर्वोत्तम पाथरीकर, विलास कौसळेकर, शंकर आजेगावकर यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हजारो दिव्यांच्या प्रकाशानं आसमंत उजळून निघाल्याचं यावेळी दिसून आलं. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.